नमस्कार, मी Doctor Manjiri Valsangkar, Director, Bhide Hospital Test Tube Baby Centre, Navi Peth, Pune. आज आपण बघूया की एरा तपासणीचा रिपोर्ट नेमका कसा वाचावा. एरा ही तपास ज्यांचं टेस्टट्यूब बेबी फेल गेलेलं आहे त्या पेशंटसाठी असते. म्हणजे बाळ आणि आई ह्यामध्ये नेमकी अडचण कुठे आहे, की बाळ का चिकटत नाहीये आईला, हे बघण्यासाठी जसं आपण बाळामध्ये जेनेटिक टेस्टिंग आधीच्या व्हिडिओजमध्ये बघितलं की बाळामध्ये काही दोष आहे का, तसं आईच्या गर्भकोशामध्ये काही जन्मजात जेनेटिक दोष आहे का ज्याच्यामुळे बाळ धरत नाहीये, हे बघण्याची जी स्पेशलाइज टेस्ट असते ह्याला एरा असं म्हणतात. आता एराचा रिपोर्ट जो आहे तो नेमका कसा वाचायचा? एरा ही तपास आपल्याला गर्भाशयाच्या पिशवीतल्या आतला आवरण जे एंडोमेट्रियम त्याचे छोटेसे तुकडे काढून टेस्टिंगला जेनेटिक लॅबला आपण पाठवतो. हे पूर्ण भुलीखाली करतो, म्हणजे पेशंटला हे सहन होतं, कुठल्याही प्रकारची वेदना होत नाही, त्रास होत नाही, ब्लिडिंग होत नाही. आता ह्याचा रिपोर्ट साधारण पंधरा दिवसांनी मेलवर पाठवला जातो, तो पेशंटच्या मेलवरही येतो आणि त्याचा रिपोर्ट जो आहे तो तीन पद्धतीचा असतो. एक म्हणजे रिसेप्टिव्ह. रिसेप्टिव्ह म्हणजे ह्या गर्भकोशामध्ये कुठलीही जेनेटिक अडचण नसून बाळ धरायला अडचण नाही. प्री किंवा पोस्ट रिसेप्टिव्ह म्हणजे ह्या गर्भकोशामध्ये अगदी व्यवस्थितशीर बाळ धरेलच याची खात्री देता येत नाही आणि अशा पेशंटमध्ये थोडं अलीकडे किंवा पलीकडे तयार झालेलं बाळ प्रत्यारोपण करावं असं सुचवलं जातं. म्हणजे थोडक्यात रिसेप्टिव्ह एरा असेल तर तुमचा रिपोर्ट उत्तम आहे आणि तुम्हाला बाळ धरायला अडचण नाही, आणि जर अदर दॅन रिसेप्टिव्ह असेल तर मात्र तुमचा सक्सेस रेट इतर पेशंटपेक्षा कमी असणार आहे, हे तुम्हाला माहिती पडतं. धन्यवाद.